नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा. तर चला करूया आजच्या दिवसाची सुरुवात. तर आता वाजलेले आहेत 10:30 वाजत आहेत आता. तर मी सुरुवात करते आहे. सगळी कामं वगैरे करून झाली आणि काल दुपारच्या टायमाला वोटिंग करून वगैरे आलो. मग त्याच्यानंतर बाकीचं पुढचं शूट वगैरे राहिलंच, कारण थोडासा आराम केला आणि खूप ऊन होतं. उन्हामुळे मग खूप डोकं वगैरे दुखायला लागलं. मग त्याच्यामुळे पुढचं राहूनच गेलं, कारण स्वयंपाक वगैरे तर करूनच गेली होती, तर त्याचं काही हे नव्हतं. आल्यावर थोडा वेळ बसलो, मग त्याच्यानंतर जेवणं वगैरे झाली आणि मग थोडंसं मी आरामच केला. मग नंतर शूट वगैरे घेतलंच नाही. संध्याकाळचं इतकं काही खास रुटीन राहत नाही, तर म्हणून मग नेहमी दाखवतच असते मी माझं रुटीन कसं आहे ते. तर मग काही शूट केलं नाही, पण जे जितकं झालेलं आहे सकाळपासून तर ते व्हिडिओ मी तुम्हाला आज अपलोड म्हणजे केलेला आहे, तर तुम्ही बघितलाच असेल. तर त्याच्यामुळे पुढचं राहिलेलं शूट करायचं. तर चला आजची सुरुवात तरी करूया आपण. म्हटलं सकाळची कामाच्या गडबडीत मग राहूनच जातं आणि राहूनच गेलं, पण म्हटलं नेहमीच सकाळचं रुटीन तर असतंच. तर चला आता मी 10 वाजता आहेत, आता स्वयंपाकाची तयारी करते आणि पुढचं काय काय होणार आहे हे सगळं तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा शेवटपर्यंत. तर चला बघून घेऊया काय करायचं. हे बघा, असं व्हॅकेशन चालतं आमच्या घरी. आमचा यश इथे दिसतोय की नाही, <laughs> अंधार आहे, तर गेम खेळतोय तो मोबाईलमध्ये. तर चला बघूया. म्हटलं आता लस्सी बनवत आहे, 10:30 वाजलेले आहेत, पण म्हटलं चला सकाळच्या टायमालाच बनवून घेऊया. काय बनवायचं आहे ते मग संध्याकाळी काही नाही, मग आता नंतर स्वयंपाकाची तयारी करेल. तर चला आता लस्सी कशी बनवते हे तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा शेवटपर्यंत. आणि छान छान असं दुपारपर्यंत काय काय इंटरेस्टिंग होतं तेही बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. तर चला, तर छानपैकी लस्सी बनवणार आहे, म्हटलं तुमच्यासोबतही शेअर करूया. तर बघून घेऊया आपण. तर इथे मी नेला आहे, तर दही आपल्याला इथे 400 ग्राम दही घेऊन घेतलेलं आहे मी. तर हे दही आपण इथे भांड्यात टाकून घ्यायचं आहे. छान असं मलईदार दही घ्यायचं आहे. मी रेडीमेड पॅकेटचंच दही घेतलेलं आहे, तुम्ही घरीही बनवू शकता. तर अमूल दही घेतलेलं आहे मी इथे. तर हे आपल्याला इथे भांड्यात घ्यायचं आहे. तर इथे दही आपल्याला इथे फेटून घ्यायचं आहे चांगलं, मिक्सरमध्ये नाही काढायचं, नाही तर पूर्ण दह्याचं पाणी पाणी होतं. तर आपल्याला हे असं बीट करायचं घ्यायचं आहे, याच्यानेच आपल्याला इथे बीट करून घ्यायचं आहे हाताने, छान असं मऊ करून घ्यायचं. दही तसं थंडच आहे, पण त्याच्यामध्ये एक बर्फाचा खडा टाकते मी, कारण थोडंसं छान असं चिल्ड होईल ते आणि मग छान लागतं थंड असलं की. बघा छान असं फेटून घेतलेलं आहे, अगदी मऊसूत झालेलं आहे आपलं दही. तर आता याच्यामध्ये आपल्याला साखर टाकायची आहे.
याच्यात साखर टाकून घ्यायची, तर पावडर साखरच घ्यायची, म्हणजे लगेच विरघळते ती याच्यामध्ये. खडी साखर घे, म्हणजे साखर अख्खी घेणार तुम्ही तर ती लवकर वितळणार नाही याच्यामध्ये दह्यामध्ये, म्हणून पावडर करून घ्यायची साखरची आणि तीच यूज करायची. तर इथे आपण 4 ते 6 चमचे आपण इथे साखर टाकून घेऊया. गोड किती आवडतं तुम्हाला त्यानुसार तुम्ही साखर घ्या. साखर टाकून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. साखर टाकल्यावर चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे याला. 1 ते 2 मिनटं छानपैकी असं मिक्स करून घ्यायचं. इथे आपल्याला थोडंसं व्हॅनिला आईस्क्रीम टाकून घ्यायचं आहे याच्यामध्ये आणि छानपैकी मिक्स करून घ्यायचं. आईस्क्रीमने थोडासा असा फ्लेवर पण चेंज होतो आणि छान असा थिकनेस येतो दहीला. तर आईस्क्रीम छानपैकी अशी मिक्स करून घ्यायची याच्यामध्ये. हे बघा छानपैकी असं मिक्स झालेलं आहे आणि दही आपलं हे बघा अगदी थिक मस्तपैकी झालेली आहे. लस्सीच म्हणूया आपण, छान आपली तयार झालेली आहे. आणि याच्यात तुम्हाला वेगवेगळ्या फ्लेवरची बनवायची असेल तर तुम्ही याच्यामध्ये मँगो लस्सी बनवायची असेल तर तुम्ही याच्यामध्ये मँगोचा पल्प ॲड करा आणि मिक्स करा, तयार आहे. मग रोज सिरप ॲड करू शकता की रोज लस्सी तुम्हाला जर प्यायची असेल तर, म्हणजे बस फक्त मिश्रण हेच असतं, त्याच्यात फक्त वेगवेगळे फ्लेवर ॲड करायचे आणि तयार होते आपली वेगवेगळ्या फ्लेवरची लस्सी. तर आपली ही सिंपल लस्सी आहे, पंजाबी लस्सी आहे. याच्यामध्ये तुम्हाला एलची पूड ॲड करायची तर तुम्ही करू शकता, पण मी नाही टाकणार. तर हे आपली तयार झालेली आहे. आपण ग्लासमध्ये सर्व, हे ग्लासमध्ये मी इथे लस्सी टाकून घेते. हे बघा छान मस्त अगदी थिक झालेली आहे. याच्यावर थोडं थोडं व्हॅनिला आईस्क्रीम, याच्यावर व्हॅनिला आईस्क्रीम टाकून घ्यायचं थोडं थोडं. तुम्हाला नसेल आवडत तर नाही टाकलं तर तरीही चालेल, वेगळ्या फ्लेवरचंही घेऊ शकता तुम्ही. ते ड्रायफ्रूट आपण टाकून घेऊया. तुम्हाला आवडत असेल तर घ्या, काही गोष्ट ऑप्शनमध्ये आहे. अगदी कलर दिसावं त्याच्यासाठी मी इथे अगदी रोज सिरपचे थोडंसं डॉट इथे टाकून घेते. छानपैकी इथे आपली लस्सी तयार झालेली आहे. मस्त अशी पंजाबी लस्सी, अगदी घट्ट. ते लोक अगदी मोठ्या ग्लासमध्ये बनवतात, तर आपण आपल्या ग्लासांमध्ये तर लस्सी बनवून तयार झालेली आहे. तर आजची मस्त ही लस्सी तुम्ही सुद्धा तुमच्या किचनमध्ये ट्राय करा आणि घरातल्या सगळ्यांना खुश करा. अगदी मस्त कडकडती गरमी पडते तर त्याच्यामध्ये छानपैकी थंडगार अशी लस्सी आणि घरच्या घरी अगदी मस्त बनते, तयार होते, घट्ट अशी राहते. तर नक्की ट्राय करून बघा. चला आता मी यांना सगळ्यांना लस्सी वगैरे देते.
हे बघा, अगदी मस्त त्याचं टेक्स्चर वगैरे खूप छान असं आलेलं आहे. तर आपली लस्सी बनवून तयार झालेली आहे.
तर घरच्या घरी बनवली ना तर अगदी छान अशी थिक आपण आपल्याला हवी त्याप्रमाणे आपण बनवू शकतो. तर ही लस्सी तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा, खूप छान झालेली आहे. तर चला इथे सगळ्यांना लस्सी बनवलेली आहे तर ती देऊन देते. सकाळचे आता 10 वाजलेले आहेत, तर म्हटलं चला सकाळीच बनवूया. संध्याकाळी मग कोणी नसतं, यश खेळायला जातो, ट्युशनला जातो, त्याच्यानंतर मग घरात नसतो. सतीश आणि ते नाईट असते, झोपलेले असतात, मग ते राहूनच जातं डेली बनवायचं. तर मग आज बनवूनच घेतली, म्हटलं 10 वाजले असले तरी बनवून घेऊया आपण. तर आवडलेली आहे सगळ्यांना, यशही पितोय, त्याचे पप्पा, पलक सगळेजणांना दिलेली आहे. तर छानपैकी अशी बनलेली आहे. तर अशाच पद्धतीने जेवढं जमेल ते शक्य असेल त्या प्रकारे आपण घरात बनवायला पाहिजे काही ना काही वस्तू, म्हणजे आपल्यालाही काही नवीन शिकायला भेटतं आणि त्याच्यानंतर मग घरातल्यांनाही म्हणजे आपल्याला जसं हवं त्या प्रमाणात आपण बनवू शकतो, बाहेर तशा पद्धतीने भेटत नाही.
मस्त झालेली आहे लस्सी, टेस्ट अगदी मस्त झाला आहे. आणि तुम्हाला कोणताही फ्लेवर तुम्ही ॲड करू शकता याच्यामध्ये, सेम हेच बेस असतं त्याचं. तर नक्की ट्राय करा आणि कमेंट.
चला मग लस्सी वगैरे तर पिऊन झालेलीच आहे. त्याच्यानंतर मग आपले ते कामं, आता लस्सी बनवलेली आहे तर त्याची भांडी वगैरे निघालेली आहेत. तर काही एक जरी वस्तू थोडी जरी बनवली ना तर तिच्या मागे ढीगभर असे भांडे निघतातच, तर ते घसतच राहावं लागतं, हे आपलं कामच आहे. त्याच्यानंतर मग स्वयंपाक करायचा आहे, स्वयंपाकाची भांडी वगैरे मला मग परत लागेल. मग असं थोडं थोडं भांडी वगैरे धुत राहिली ना तर किचन वटासुद्धा असा क्लीन वगैरे दिसतो माझा, कारण अगदीच छोटा आहे. मग त्याच्यामुळे स्वयंपाकाला पण खूप अडचण होते, तसं भांडी धुवायलाही अडचण होते, म्हणून ते मला साफसफाई करतच राहावं लागते. त्याच्यानंतर मग आता चपातीचं पीठ वगैरे आधीच भिजवून ठेवलं होतं, कारण छान असं मऊ मुलायम होतं आणि चपात्याही छान येतात आपल्या मऊसूद. तर मग पीठ आधी भिजवून ठेवलं होतं, तर आता चपाती वगैरे करून घेते. आणि साईडला कुकरमध्ये आज छानपैकी अशी मुगाची डाळ आणि थोडीशी तुरीची डाळ घेतलेली आहे, तर त्याची डाळ मी आज बनवणार आहे. तर ती शिजवून घेत आहे मी छानपैकी इथे. तर कधी कधी फक्त असं बनवलं ना की छान असतं आणि टेस्टी लागते मुगाची डाळ. आणि अगदी थोडीशी तुरीची डाळ घ्यायची आणि त्याचीच डाळ बनवायची, तर छान लागते. डाळ भात बनवून घेणार आहे आणि चपाती बनवून घेणार आहे आणि गिलोडे असतात ना तर त्याची भाजी बनवून घेणार आहे.
डाळ वगैरे शिजून झाली आहे, चपाती बनवून गेली. त्याच्यानंतर डाळला तडका वगैरे देऊन देत आहे मी इथे. हिरव्या मिरच्या टाकून घेतल्या, तेलात आधी राई तडतडली, जिरं टाकलं, हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहे. अद्रक लसूणची भरपूर अशी 1-1.5 चमचा पेस्ट टाकायची आहे आपल्याला. त्याच्यानंतर बारीक टोमॅटो 2 इथे कट करून घेतलेले आहेत, ते टाकून घेतले. त्याच्यानंतर डाळ शिजताना सुद्धा टोमॅटो टाकते मी, तोही याच्यात मॅश करून घेतलेला आहे मस्तपैकी. आणि कढीपत्ता टाकला, कोथिंबीर टाकली, सगळं मिक्स झालं. त्याच्यानंतर शिजलेली डाळ इथे टाकून घेतलेली आहे मी इथे. तर डाळ प्यायलाही आमच्या इथे खूप आवडतं म्हणून थोडी जास्तच बनवलेली आहे. त्याच्यानंतर भात वगैरे बनवून घेत आहे, भाजी वगैरे बाजूला टाकलेली आहे बनवण्यासाठी. तर फटाफट असं स्वयंपाक करून घेत आहे मी, कारण थोडंफार ते बनवण्यात उशीर झाला, बसलो, गप्पा मारल्या, थोडंफार असं मग लेटच होतो. मग म्हणून म्हटलं चला फटाफट बनवूया. तर फास्ट असं मी सगळा स्वयंपाक करून घेतलेला आहे. गिलोडीची भाजीसुद्धा अगदी छान झालेली आहे. ते शिजायला टाकायचे, कापून घ्यायचे, अद्रक लसूणची पेस्ट टाकायची, अशा पद्धतीने बनवलेलं आहे. तर चला आता सगळी जेवणाची तयारी वगैरे करून घेत आहोत, जेवण करून घेतो.
करून घेतो. स्वयंपाक वगैरे रेडी झालेला आहे. हे बघा जेवणाचं सगळं आणलं आहे. तर चला आता जेवायला वगैरे बसते. आता पाणी ते भरतो, वाजले सुरूच झालेलं आहे. म्हणजे आमचा रोजचा टाईम आहे तसं तर 1-1.5 वाजताच आम्ही जेवत असतो. तर चला झालं आहे सगळं बनवून, डाळ भात बनवलं, भाजी बनवली, चपाती बनवली आहे जेवणामध्ये. चला.